Welcome to Dhamaal Kamaal Explorers. आजचा व्हिडिओ खास निसर्गप्रेमींसाठी आहे, कारण आजचा व्हिडिओ आहे प्लिटविस लेक्स नॅशनल पार्कबद्दल. झॅग्रेब नंतर आमचं क्रोएशियामधलं पुढचं डेस्टिनेशन होतं स्प्लिट. पण आम्हाला प्रशांतने सजेस्ट केलं की तुम्ही असं करा, तुम्ही जाता जाता वाटेत प्लिटविस नॅशनल पार्क लागतं, सो तुम्ही ते बघून जा, कारण त्याला माहिती होतं की मला निसर्ग खूप आवडतो. प्रशांत हा माझ्या मिस्टरांचा मित्र आहे आणि त्याची स्वतःची ट्रॅव्हल कंपनी आहे, ट्रॅव्हल पॉईंट नावाची, आणि त्यांनीच आमची ही सगळी टूर आम्हाला अरेंज करायला किंवा प्लॅन करायला खूप मदत केली होती. सो आम्ही ठरवलं की आपण तसंच करूया. मग आम्ही झॅग्रेबमधल्या झिंजिवॅक जे गार्डन होतं तिकडे आमची टूर सुरू होणार होती. सगळं सामान घेऊन आम्ही त्या गार्डनपाशी अगदी सकाळी लवकर पावणे आठला पोचलो आणि आम्हाला एका बसने आम्हाला पिकअप केलं आणि मग तिकडून आमची टूर पुढे झाली, पुढे सुरू झाली. सो आमची टूर अशी होती की इथून ते आम्हाला प्लिटविस नॅशनल पार्कला नेणार होते, पूर्ण पार्क दाखवणार आणि मग त्याच्यानंतर ते आम्हाला निम्म्या लोकांना ज्यांना झॅग्रेबला परत यायचं आहे त्यांच्यासाठी ते त्याच बसमधून ती लोकं परत येणार होती आणि आमच्यासारखी पण बरेच लोकं होते त्यांना पुढे स्प्लिटला जायचं आहे, तर आम्हाला जिकडे आम्ही ते आम्हाला लंच करायला घेऊन गेले होते तिकडून आमची बस बदलली जाणार होती. सो आम्ही आमच्या एक्सायटिंग जंगल ट्रेल किंवा नॅ nature trailसाठी आम्ही निघालो. साधारण दीड पावणे दोन तासात आम्ही प्लिटविस नॅशनल पार्कला पोचलो. तिकडे गेल्यानंतर आम्हाला थोडं फ्रेशन अप व्हायला टाईम मिळाला आणि मग नंतर आमची जी गाईड होती तिने आमची एंट्रन्स तिकीट्स काढली. तिकडे तिकडे एंट्रीला वेगळी तिकीट्स काढायला लागतात. आम्ही इन सीझन गेलो आहोत म्हणून आम्हाला thirty five euros per person ticket पडली, पण ऑफ सीझन अगदी तिकीट प्राईस टेन युरोजपर्यंत कमी असते. मग तिकडून आमची ट्रेल सुरू झाली आणि खरं सांगते, त्या निसर्गप्रेमींसाठी ही पर्वणी आहे. तर पहिल्यांदा तिने आम्हाला पूर्ण तो जो पार्कचा जो नॅ जो मॅप होता नॅशनल पार्क, तो तिने समजून सांगितला. सो दोन सेट्स ऑफ लेक्स आहेत इथे, एक आहेत लोअर लेक्स आणि एक आहेत अप्पर लेक्स. आम्ही पी टू म्हणजे सेकंड एंट्रन्सपासून आमची ट्रेल सुरू कर केली. सो इथे लोअर लेक्सची ट्रेल आहे आणि ह्या जंगलात जवळजवळ सोळा ट्रेल्स आहेत असं ती आम्हाला सांगत होती. सो तिने आम्हाला सांगितलं की तुम्ही ग्रुप सोडू नका. मग आम्ही लोअर ले ट्रेल्स लोअर लेकसाठी आमची ट्रेल सुरू केली आणि बिलीव्ह मी, इतकं सुंदर आजूबाजूला सिनरी होती, इकडे बघावं तिकडे सुंदर लेक्स, आजूबाजूला मस्त बॅकग्राऊंड पूर्ण लेक्स आणि फॉरेस्टची, आणि आमची ट्रेल सुरू झाली. लोअर लेक्स करायला थोडंसं चाललो आणि मग आम्हाला एक शॉर्ट बोट राईड घ्यायची होती. त्या बोटीत बसलो आणि दुसऱ्या साईडला गेलो आणि मग आमची ट्रेल खऱ्या अर्थाने सुरू झाली.
बांबूचे त्यांनी अशी वाट केलेली आहे बांबूज टाकून आणि त्या वाटेवरून जाताना आजूबाजूला जे काय दृश्य दिसतं ते कमाल होतं. मी शब्दात सांगूच शकत नव्हते. आम्ही चालत होतो पण आमचं फक्त लक्ष आजूबाजूच्या त्या सुंदर नजाऱ्याला होतं. बघावं तिकडे फोटो काढावेसे वाटत होते, व्हिडिओज घ्यावेसे वाटत होते. म्हणजे डोळे अगदी भरभरून आम्ही ते सगळं बघितलं आणि आम्हाला खरंच इतकं भारी वाटत होतं. आम्ही चालत होतो, चालत होतो, चालत होतो. कितीतरी वेळ आम्ही चालत होतो पण कुठेच थकवा नाही, कारण आजूबाजूला सृष्टी सौंदर्य इतकं होतं, इतकं होतं, म्हणजे अगदी लोडेड विथ नॅचरल ब्युटी म्हणतात ना ते हेच. आणि मग एका पॉइंटला आम्ही आलो जिकडून असे धबधबे पडत होते आणि ह्या नॅशनल पार्कमध्ये भरपूर इंटरकनेक्टिंग धबधबे आहेत. सो ते पण सीन सिनरी खूप सुंदर आहे. टोटल नॅशनल पार्क खूप मोठं आहे आणि त्याच्यावर सोळा ट्रेल्स होते आणि तिने सांगितलं होतं की जिकडे क्रॉसिंग्ज आहेत तर तुम्ही तिकडे जरा थांबा ग्रुपबरोबर, कारण तुम्ही चुकू शकता आणि तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं. सो आम्ही आपलं ग्रुपबरोबर हळूहळू हळूहळू चालत होतो. लोअर लेक्स बघितल्या, चार लोअर लेक्स आहेत इथे आणि मग आम्ही अप्पर लेक्सला जायला निघालो. अप्पर लेक्सला जाण्यासाठी परत एक इलेक्ट्रिक बोट घेतली आणि ही राईड अराउंड थर्टी मिनिट्स होती आणि मग परत चालू लागलो. सो थोडंसं प्लिटविस नॅशनल पार्कबद्दल, तर हे टू नाईंटी फाईव्ह स्क्वेअर किलोमीटरवर पसरलेलं असं असं एक फॉरेस्ट पार्क आहे आणि इथे चार लोअर लेक्स आहेत आणि बारा अप्पर लेक्स आहेत आणि मल्टिपल धबधबे आहेत. म्हणजे काय सुंदर दिसतं की खालती अशी लेक असते, मस्त निळं हिरवं पाणी आणि वरनं असे छान धबधबे, मल्टिपल धबधबे पडतायत, आजूबाजूला सुंदर ग्रीनरी आहे. तुम्ही नाही म्हणजे हे मी डिस्क्राईब नाही करू शकत, हे तुम्हाला एक्सपिरियन्स करायला लागतं. It is just fascinating, marvellous, सुंदर, म्हणजे नयनसुख. किती म्हणू तेवढे ॲडजेक्टिव्ह ह्या नॅशनल पार्कला कमीच आहेत. आणि माझी ही अशी पहिलीच ट्रेल होती आणि मला इतकं छान वाटत होतं चालताना आणि दमणूक हे वाट जाणवतच नव्हती, कारण वातावरण सुंदर होतं आणि आजूबाजूला इतकं सुंदर निसर्ग होता. सो थकवा अजिबात जाणवला नाही. आम्ही जवळजवळ तीन चार तास, तीन चार तास नाही, आम्ही जवळजवळ अडीच पावणे तीन तास चालत होतो. आणि मग जो शेवटचा पॅच होता सो तिकडे त्यांनी तिने सांगितलं की आता आपल्याला पी वन एंट्रन्सच्या पुढे पर्यंत जायचं आहे. सो त्यासाठी शेवटचा पॅचला खूप असं एलिव्हेशन होतं आणि असं झिगझॅग झिगझॅग रोड होता. मग तिने काय सांगितलं की आमच्या गाईडने सांगितलं की ज्यांना थोडं फास्ट जायचं आहे तुम्ही तिकडे जाऊ शकता, पण त्या झिगझॅग रोड करून मग आपण एका मीटिंग पॉईंटला येऊ आणि तिकडे तुम्हाला सर्वात सुंदर नजारा दिसेल.
शेवटी खरंच खूप दमायला झालं होतं, कारण अडीच तीन तास आम्ही चालत होतो आणि आम्ही मध्ये मध्ये थांबत होतो, फोटोज काढत होतो, कारण it is so tempting, it is beautiful. म्हणजे I cannot express की किती सुंदर आहे हे. म्हणजे हा निसर्गाचा चमत्कारच म्हणता येईल.
काढला ना.
आणि मग पुढे आम्ही शेवटी शेवटी थकलो होतो, पण म्हटलं नाही. आणि मग वरती चढत चढत गेलो. तिथे मला मध्ये एक स्टॉप दिला होता थोडं थांबायला, फ्रेशन अप व्हायला, चहा कॉफी घ्यायला किंवा सॉवेनियर घ्यायला, पण आम्ही तिकडे थोडाच वेळ थांबलो. आणि मग सर्वात शेवटच्या स्टॉपला आम्ही आलो आणि जे दृश्य वरनं दिसलं, it was mind blowing, outstanding, just out of the world, poster perfect, म्हणजे पिक्चर परफेक्ट होतं की वरनं पूर्ण असे सगळे धबधबे दिसत होते आणि आजूबाजूला पूर्ण ग्रीनरी आणि लेक्स. Wow, just wow. असं तिकडून हलूच नाही असं वाटत होतं. म्हणजे पूर्ण ट्रेल तर सुंदर आहेच. म्हणजे इनफॅक्ट मी म्हणेन की मला वरच्या वरचा पिक वरचा जो सीन सिनरी होती, वरून दिसत होतं ते जास्त आवडलं, पण मला ती ट्रेल जास्त आवडली, कारण ती जी जर्नी होती ती इतकी सुखा सुखदायक होती, सुखदायी होती की तुम्ही चालत होता आणि तुम्ही फक्त निसर्गासोबत चालत होतात. You were thinking nothing but nature. So जर तुम्ही क्रोएशियाला येणार असाल तर तुम्ही नक्की प्लिटविस नॅशनल पार्कची ट्रेल करा. ही एक मस्ट do trail आहे आणि वी आर ग्लॅड की आम्ही ती केली. आणि मग तिकडून आम साधारण आम्हाला परत आमच्या बसनी पिकअप केलं आणि आम्हाला ते लंचला एका रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेले. लंचसाठी आमची टेबल्स बुक होती. आम्ही खूप दमलो होतो. मस्त पास्ता आणि आम्ही तिकडे पास्ता खाल्ला, चिकन नगेट्स खाल्ले.
ह्या रेस्टॉरंटमधली आम्हाला सर्वात आवडलेली डिश म्हणजे इकडे आम्ही मस्त पॅनकेक्स खाल्ले, आईस्क्रीम फिल्ड, आणि they were so delicious. Wow, just wonderful.
आणि छान आठवणी घेऊन, मनात ते पूर्ण निसर्गाचं दृश्य सामावून घेऊन आम्ही स्प्लिटला जाण्यासाठी आमची जर्नी सुरू केली. सो आज इथेच थांबते आणि मला म्हणजे खरंच सांग सांगायचं आहे की हा एक अनुभव आहे आणि तुम्ही निसर्गाच्या मध्ये जेवढा वेळ घालवाल तो it is like it is so relaxing for your mind especially, which is much needed in in this generation. So अशी नॅशनल पार्क्स जरूर करायला पाहिजे आणि Plitvice National Park is a must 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 do. So so परत भेटूया पुढच्या भागात आणि पुढचा भाग असणार आहे एका हिस्टॉरिक सिटीबद्दल. So keep watching. Thank you. Bye. See you soon.